नमस्कार. आज आपण विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये आलो आणि ह्या मंदिराची खासियत म्हणजे काय आहे की इकडं बघा, मंदिर म्हणजे कसं आहे, सगळं हेमाडपंथी मंदिर आहे. हे मंदिर खूप हेमाडपंथी आहे, खूप पुरातन काळातलं मंदिर आहे, याला खूप मोठा इतिहास आहे आणि आपण आज जाणून घेणार आहोत हे मंदिर. मंदिर ही खूप हेमाडपंथी आहेत, पूर्ण म्हणजे सर्व म्हणजे अखंड दगडापासून बनवलेली ही मंदिरं आपण पाहत आहोत. या मंदिरामध्ये आपण जाणून घेणार आहोत. हे मंदिर कृष्णादेवराय यांच्या काळातले हे मंदिर आहेत असं सांगण्यात येते आणि कृष्णादेवरायाच्या काळातील हे खूप या चिंचवण नगरीमध्ये अशा प्रकारचे खूप 5-6 मंदिर आहेत आणि ह्या मंदिरामध्ये आपण आज आलेलो आहोत. ह्या मंदिराची एक विशेषता म्हणजे अशी आहे की आपण पाहू शकता त्या ठिकाणी भुईरे आणि ते भुईरं जुने लोक सांगतात की ते भुईरं जे आहे ते धारूरचा जो किल्ला आहे त्या किल्ल्यामध्ये ते भुईरं निघतंय आणि त्या भुईरे म्हणजे त्या भुईऱ्यामध्ये जुन्या काळामध्ये कितीतरी 1-2 खांडी मेंढ्या सोडल्या होत्या आणि त्या मेंढ्या सोडल्या असताना एक मेंढी मात्र त्या किल्ल्यामध्ये निघली. बाकीच्या मेंढ्या काही समजा ऑक्सिजन मिळाला असेल की काही प्रॉब्लेम झाला असेल त्या काही आल्या नाहीत. अशा प्रकारचं हे सांगितलं जातं. हे भुईरं धारूरच्या किल्ल्यामध्ये निघतंय आणि हे हेमाडपंथी मंदिर आपण आज हे पाहू शकतात. परंतु हे मंदिर पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतंय की हे बघा, ह्याच्यावर कोरीव काम देखील केलेलं आहे. हे कोरीव काम या ठिकाणी केलेलं आहे, जाणून घेऊ शकता आपण. अनेक नक्षीकाम या ठिकाणी मंदिराच्या खांबावर आपल्याला पाहायला मिळते. असंच आपण आता बाहेर जाऊया याच्यामध्ये. परंतु इथं कुठंतरी आपल्याला असं जाणवतंय की या ठिकाणी या मंदिराकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होताना आपल्याला दिसतंय. पडझड झालेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. आता इकडं आपण जाणून घेऊया बाहेरचा भाग. हे पाहू शकता हे कसं नक्षीकाम केलेलं आहे, पण कुठेतरी याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ते स्पष्ट दिसत नाही आहे. हे बघा साईडला कशी म्हणजे घाण झालेली आहे आणि ह्याची दुरावस्था झालेली आहे, परंतु प्रशासनाचं ह्याचं लक्ष नाही. हे पाहू शकता केवढं मोठं झाड या मंदिरावरती आलेलं आहे आणि त्याला कुणी म्हणजे असं त्याच्याकडे साफसूफ करण्याचा कुठं काही अंदाज दिसत नाही. हे चबुतरा होता, याच्यातला एक खांब पडलेला आहे, 4 खांब होते. हा चबुतरा आहे. हा खूप मोठा इतिहास पुरातन विभागासाठी खूप साक्षीदार आहे. मात्र पुरातन विभागाचं याच्याकडे कुठंतरी दुर्लक्ष होताना दिसतंय आपल्याला. हे पहा या ठिकाणी किती सुंदर नक्षीकाम होतं. मध्ये सुद्धा हे कोरीव काम केलेलं होतं हे मध्ये, परंतु इथं सगळी घाण पडलेली आहे, माती पडलेली आहे, झाडं उगवलेले आहेत. याचं प्रशासनाने वेळीच दखल घ्यायला पाहिजे. आपण पाहू शकता गावकऱ्यांनी कुठंतरी याला याची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ते अर्धवटच काम आपल्याला या ठिकाणी पण पाहायला मिळतंय. हे महादेवाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, मध्ये महादेवाची मूर्ती देखील या मंदिरात आहे. याच्यामध्ये देखील खूप म्हणजे हेमाडपंथी मंदिर आहेत, खांब या ठिकाणी उभा केलेला आहे, नक्षीकाम केलेलं आहे. याचबरोबर आपण आता पाठीमागची बाजू सुद्धा जाणून घेणार आहोत. पाहू शकता या ठिकाणी ही दुरावस्था कशी झालेली आहे. हे अक्षरशः हे दगड काळजीपूर्वक न केल्यामुळे हे दगड कुठेतरी झिजून हे जे कोरीव काम केलेलं होतं ते कुठेतरी खराब झालेलं आपल्याला या ठिकाणी भेटतंय. हे असं हे जे इतिहासाचे हे जे पुरावे आहेत हे कुठं आता सापडत नाहीत, परंतु इथं आपल्याकडे या चिंचवण नगरीमध्ये असताना प्रशासनाचं कुठल्याही प्रकारचं याच्याकडे लक्ष नाही. आम्ही वेळोवेळी गावकऱ्यांनी ह्याच्यासाठी पाठपुरावा केला, अर्ज भानगडी केल्या, परंतु प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही. बघा किती सुंदर असं हे देखावे आहेत, कोरीव काम आहे, हे काहीतरी खानाखुणा आहेत, जुन्या इतिहास याला काहीतरी आहे, परंतु याच्याकडे पुरातन विभागाने किंवा प्रशासनाने न लक्ष दिल्यामुळे याच्यातून कुठल्याही प्रकारचं काही माहिती आपल्याला आणखी मिळाली नाही. हे अशी बघा मंदिरं किती सुंदर कोरीव काम आहे, नक्षीकाम आहे, कसे म्हणजे अखंड बनवलेलं आहे, परंतु इथं कुठेतरी गावकरी आणि प्रशासन यांनी मनावर घेऊन याच्याकडे याचं जीर्णोद्धार करावा अशा प्रकारची विनंती आपण आज प्रशासनाला करणार आहोत, पुरातन विभागाला करणार आहोत. हे आपण इथं पाहू शकता, अशा प्रकारचं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये परंतु हे कुठंतरी येतं मंदिराची स्वच्छता म्हणा किंवा काहीतरी म्हणा, इथं आपल्याला याची उणीव या ठिकाणी जाणवत आहे. ह्या मंदिराची आपण सगळी माहिती पाहिली, याचं बाजूनं पाहिली, याची काय दुरावस्था आहे आणि या ठिकाणी प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. चिंचवण नगरीमध्ये हनुमंत म्हात्रे आणि कॅमेरामन अशोक फपा. धन्यवाद.